नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेममध्ये सध्या प्रेमाचे सात रंग अशी सिरीज चालू आहे. तर आजचा चौथा रंग म्हणजे आस्था. सगळ्यांनीच म्हणजेच पार्थ, काव्या आणि नंदिनी जीवाने मस्त पाणीपुरीचा बेत केलेला असतो आणि सगळे पाणीपुरीवर तुटून पडतात. सगळेच जण एकामागोमाग एक असं खातच असतात. तर तेवढ्यात नंदिनीला फोन येतो. ती म्हणते, एक मिनिट, फोन आला, मी आलेच, आणि ती जाते. तर तेवढ्यातच काव्याला जोराचा ठसका लागतो, त्यामुळे तिला खूपच त्रास होत असतो आणि तिला असं त्रास होताना बघून जीवा आणि पार्थ दोघेही अस्वस्थ होतात. पार्थ लगेचच काव्याजवळ जातो, म्हणतो, काव्या सावकाश. काव्याला काही सुचत नसतो. पार्थ म्हणतो, वर बघा, वर वर. आणि तिला असं बघून जीवा लगेचच ग्लास घेतो, ग्लासमधलं थोडं पाणी तिच्या डोक्यावर टाकतो आणि हलक्या हाताने टॅप करत असतो. तेवढ्यातच तिथे नंदिनी येते, म्हणते, काव्याला हे असं केल्याने बरं वाटतं, हे फक्त आमच्याच घरच्यांना माहिती होतं. हे पार्थ ऐकून चांगला शॉक होतो. नंदिनी म्हणते, तुम्हाला कसं कळलं जीवा? जीवा काव्याकडेच बघतो. आता जीवा काय उत्तर देईल नंदिनीला आणि नंदिनीला संशय येईल का जीवा काव्यावर, हे खरंच बघण्यासारखं असेल. तर असेच प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.